सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकीय क्षेत्रात अग्रगण्य नाव घ्यायचं असेल तर ते म्हणजे घ्यावं लागेल परशुराम उपरकर यांचं, कारण त्यांनी कणकवली ग्रामपंचायतपासून ते आमदारांपर्यंत खडतर प्रवास हा केलेला आहे आणि त्यांनी प्रथम सुरुवात ही शिवसेनेपासूनच केली आहे. म्हणजे कोकणात शिवसेना रुजवायचं काम आणि सिंधुदुर्गामध्ये शिवसेना वाढवायचं काम हे त्यांनी केलेलं आहे, ते पण बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. उपरकर साहेब नमस्कार, आमच्या कोकणसाद लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. ग्रामपंचायत सदस्यापासून ते सर्व आमदारांपर्यंत एवढा खडतर प्रवास आणि शिवसेनेची पहिली जी वाटचाल आहे ती आपण सुरू केलेली आहे. काय तुम्ही सांगाल एक सदस्यपदाचं तुमचा त्यावेळीचा अनुभव?
खऱ्या अर्थाने मी 83 सालापासून या ठिकाणी शिवसेना रुजवायला सुरुवात केली. 88 सालामध्ये पोटनिवडणूक ग्रामपंचायती झाली आणि त्या पोटनिवडणुकीत समोर सर्व अगदी प्रौढ आणि बलाढ्य लोक असताना त्या ठिकाणी मी एक सदस्य म्हणून यासाठी पोटनिवडणुकीला उभा राहिलो आणि त्या ठिकाणी एक व्यापाऱ्याविरुद्ध एक सर्वसामान्य माणूस उभा राहिला. त्यामुळे त्यात अगदी मताधिक्याने मी विजयी झालो. त्याचा बोध की त्याच्या असलेला बाळासाहेबांनी मार्मिकमध्ये व्यंगचित्र काढून मला त्या खऱ्या अर्थाने शुभेच्छा त्यावेळी दिलेल्या होत्या. मी जिल्हा परिषद, मी त्या ग्रामपंचायत झाल्यानंतर मग 2 टर्म आलो निवडून, माझ्या पाठोपाठ 2-5 सदस्य आणले. त्यानंतर मी ग्रामपंचायतमधून मग जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो. 2 टर्म जिल्हा परिषदेला निवडून आलो. दोन टर्म मी वित्त आणि बांधकाम सभापती म्हणून यशस्वीरित्या काम केलं. ते काम केलं, त्या कामामुळे जे आम्ही एक शिवसैनिक म्हणजे उन्हाळ किंवा शिवसैनिक म्हणजे मारझोड करणारा किंवा लपडी करणारा असा असलेला, ते जिल्हा परिषदेमध्ये जाऊन आम्ही एक आमची प्रतिमा सुधारण्याचं काम केलं. त्यानंतर 2005मध्ये राणेंनी शिवसेना सोडल्यानंतर कोणी इथे निवडणुकीला उभं राहायला तयार नव्हते. त्यामुळे मी फक्त त्यांच्यासोबत असलेला 16 वर्ष त्यांच्यासोबत काम करून बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर राहण्याचं काम केलं. आणि त्यावेळची निवडणूक कडवी निवडणूक, मी निवडणुकीला हारणार हे मला माहिती असताना कोणीही निवडणुकीला उभं राहणार नाही म्हणून त्या ठिकाणी मी निवडणुकीला उभा राहिलो. आणि राहिल्यानंतर ज्या निवडणुकीचं अगदी जे चित्र संपूर्ण जगाने बघितलं की एक मसल मनी पॉवर असलेला मनुष्य त्याच्याविरुद्ध सर्वसामान्य शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक उभा राहिलो आणि त्यांना टक्कर दिली. कमी मतं पडलो, पण त्याची चीज बाळासाहेबांनी मला आमदार केलं. 2006मध्ये मला आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर त्या आमदारच्या काळात मी सभागृहात माझा परफॉर्मन्स, मी सभागृहात चांगल्या पद्धतीने काम केलं, अभ्यासू पद्धतीने काम केल्यामुळे जवळ ते 6 वेळा मी तालुका सभापती म्हणून पक्षाकडून नाव जात होतं आणि तालुका सभापती म्हणून मी काम केलं. अनेक प्रश्न सभागृहात जिल्ह्यातले मांडले. मी कोकणापुरतेच प्रश्न मांडले, कोणत्या बाजूचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला नाही. मग पर्यावरणाचा असू दे, मच्छीमारांचा असू दे किंवा जिल्ह्यातल्या असलेल्या आंबा बागायतदार किंवा अन्य लोक जे आहेत त्याबाबत मी प्रश्न मांडले. अनेक ठिकाणी ज्या रेव पार्ट्या किंवा कोणत्या होत होत्या तिथे मांडले. गाडगीळ अहवालाला मी पूर्णपणे पाठिंबा दिला आणि गाडगीळ अहवालाच्या माध्यमातून इको सेन्सिटिव्ह होण्यासाठी मी प्रयत्न केला आणि त्या ह्याच्यातून मी एक वेगळी माझी प्रतिमा निर्माण केली. आणि त्यानंतर मी शिवसेना 2014-12ला सोडली आणि मी राज ठाकरेंच्या मनसेमध्ये प्रवेश केला. पण मनसेमध्ये प्रवेश केल्यानंतर मनसे या ठिकाणी हवी तशी वाढत नव्हती, कार्यकर्ते कोण काम करायला तयार नव्हते. म्हणून मी स्वतः या 24च्या 8 फेब्रुवारीला मी माझ्या पदाचा राजीनामा दिला आणि माझ्यासोबत आजही मनसेचे 500 ते 600 कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासोबत आहेत आणि ते आजही आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र काम करतोय. सामाजिक कार्यकर्ता म्हणून काही लोक काम करतायत, त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मधल्या काळात सत्ताधारी पक्षात जाईन अशा प्रकारची मी घोषणा केली होती, पण सध्या जे राज ठाकरेंचा असलेला पाठिंबा, त्यानंतर या पक्षामध्ये वेगवेगळ्या लोकांचे तिकीटं कापणे सत्ताधाऱ्यांमध्ये आणि याच्यामध्ये झाल्यानंतर हे सर्व चित्र बघितल्यानंतर थोडा मी थांबून विचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यावेळी मी पुढची भवितव्य कार्यकर्त्यांना घेऊन परत काय करावं, कशा पद्धतीने करावं ते मी विचारून पुढे निर्णय घेईन.
जी विचारून निर्णय घेत आहे, पण ज्या पक्षात उपरकर जातील तो पक्ष वाढीचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कारण ज्यावेळी शिवसेना रुजवण्याचं काम केलं त्यावेळी शिवसंग्राम यात्रा होती, म्हणजे त्यांची जी एक भगवा सप्ताह हा सुरू होता आणि त्यावेळी त्यांनी तो सुरुवात केली. म्हणजे कोकणामध्ये ज्यावेळी शिवसेना औषधालाही उरणार नाही असं वक्तव्य झालं होतं, त्यावेळी शिवसेना रुजवायचं काम आणि टिकवून ठेवण्याचं काम परशुराम उपरकर जीजी यांनी केलं. आणि त्यावेळीच सर्व हे जे घडामोडी होत्या आणि त्या घडामोडी ज्यावेळी जीजी कुठल्याही अधिकाऱ्याकडे जातील किंवा राजकीय नेत्याकडे जातील त्यावेळी जीजीचा आदर सन्मान होतो, कारण जीजींचा दरारा होता आणि अजूनही तो तसाच आहे. कारण प्रत्येक कुठल्या कार्यालयात गेल्यानंतर कुठलंही चुकीचं काम असेल तर उपरकर हे त्यांना जाब विचारतात आणि त्या जाब विचारामुळे म्हणूनच ते काम चांगल्या आणि सुयोग्य पद्धतीने होतं. असं एक मदींच्या कार्यालयामध्ये कार्य पद्धतीने आपल्याला दिसतं. त्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने मधल्या करोना काळामध्ये पण जे आरोग्य विभागामध्ये जे अगदी ढिसाळ कारभार होता त्यावरती खऱ्या अर्थाने आम्हीच त्यावेळी सर्व कार्यकर्ते बरोबर घेऊन त्याच्यावरती नियंत्रण आणण्याचं काम केलं आणि त्याच्यावरती बऱ्याच लोकांना सुविधा देण्याचं काम केलं. आज या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या असं म्हणजे हायवे असून दे किंवा या जिल्हा परिषदेमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये काम असून दे, मी जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं असताना पण ज्या असलेले कृषी विभागाच्या ज्या बंधाऱ्याचे जे निकृष्ट काम झालं त्याचा विषय मी विधान परिषद सभागृहात मांडला आणि एका दिवशी 16 कृषी कर्मचाऱ्यांची बदल्या केल्या. त्याचबरोबर जे सर्वसामान्य अगदी लहान मुलांना प्रोटीन म्हणून खाद्य दिलं जाणार होतं ते प्रोटीन खाद्ययोग्य नव्हतं, त्याचा रिपोर्ट घेऊन मी सभागृहात प्रश्न मांडला आणि त्या सभागृहातून DHO सारखा अधिकारी निलंबित झाला आणि त्यानंतर त्याचे असलेले कर्मचारी निलंबित झाले. असे विविध प्रश्न मी सभागृहात मांडले. मग मच्छीमारांचा प्रश्न असून दे, मायनिंगचा प्रश्न असून दे, रस्त्यांचे प्रश्न असून दे की आंबा बागायतदार आणि इकडच्या असलेल्या सर्व प्रश्नांबाबत मी अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने मग कबुला सर्व राजकीय पक्ष निवडणुका आल्या की कबुलादार गावकर, वनसंज्ञा आणि आकारबोर्ड ह्या विषयाचे सातत्याने लॉलीपॉप सर्व मतदारांना देतात, तो प्रश्न मी सातत्याने सभागृहात मांडून धरला. किल्ल्याचा विषय असून दे, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जगातलं एकमेव पेशव्या काळात बांधलेलं मंदिर जे आहे शिवाजी महाराजांचं, त्याची डागडुजी करण्याकरता पण सातत्याने मी प्रश्न मांडत गेलो, आरोग्याचे प्रश्न मांडत गेलो आणि आरोग्याबाबतीत अनेक सुविधा मिळण्याचा प्रयत्न केला. आजही आरोग्याचा कार्य जरी किती सरकारचे असलेले अधिकारी म्हणा, असलेले नेते म्हणा, जरी आरोग्य आज ढिसाळ कारभार आहे, लोकांना जनतेला खाजगी रुग्णालयात जाऊन मोठे पैसे मोजावे लागतात, पण सरकारी रुग्णालयात कोणत्या प्रकारची सुविधा मिळत नाही. ही परिस्थिती जर निर्माण असेल तर आज या राज्यकर्ते जे आज मोठं मिरवतात, मी निधी आणला, आम्ही पैसे आणले, त्या पैशापेक्षा आता उदाहरणच बघा ना, जे रेल्वे स्टेशन सुशोभीकरण केलं तिथे तुम्ही चांगल्या चकचकीत लाद्या लावाल, पण जेव्हा पावसात आमचा चाकरमानी किंवा पावसात माझा असलेला ग्रामस्थ जेव्हा मुंबईच्या चाकरमानी म्हणून येतील आणि किंवा मुंबईचे इकडचे मुंबईला जातील, त्यावेळी पावसात त्यांना या आच्छादन नसल्यामुळे ते भिजावंच लागणार आहे. त्यामुळे त्या प्रश्नामध्ये पण म्हणजे कोणती कामं करावीत ज्या कामातून आपल्याला पैसे मिळतील, किंवा एखादं काम 10-10 वेळा तिथे करायचं आणि त्याच्यावरती पैसे काढायचे, हे अधिकाऱ्यांचं फावलेलं आहे. अधिकारी इथे पूर्णपणे या जिल्ह्यामध्ये येऊन, काही अधिकारी जिल्ह्यामध्ये येऊन स्वतः गब्बर होतात आणि आपण या जिल्हा सोडून जातात. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातले प्रश्न तसेच राहतात. ह्या रस्त्यावर गेल्या 10 वर्षात किती निधी आणला आणि त्यातला किती रस्ते टिकले हे बघितल्यानंतर आपल्याला संपूर्ण लक्षात येईल. त्यामुळे ह्या सर्व विषयावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने करतो आहे, माझ्या अकलेने करतो आहे. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या ठिकाणी मी निवेदनं पाठवतो आहे आणि त्या निवेदनातून काही प्रश्न सुटत आहेत, काही प्रश्न सुटायचे राहत आहेत.
निश्चितच जीजींनी सांगितलेलं आहे की बरेच प्रश्न आपण मांडलेले आहेत, म्हणजे रस्त्याचे असतील, कृषीचे असतील, आरोग्याचे असतील, त्यांनी मांडलेले आणि काही प्रश्न सुटलेले देखील आहेत. असा नेता हा आपल्याला खरोखरच हवा, जेणेकरून कुठलाही प्रशासकीय अधिकारी समजा जर आपल्या पद्धतीने मनमानी कारभार करत असेल किंवा जसं काम अनधिकृतपणे होत असेल तर त्याला जाब विचारण्याचं काम हे जीजी नेहमी करतात आणि त्यांचीच ही खास शैली आहे. आणि म्हणूनच जीजी हे काम करताना राजकीय प्रवास आमचा हा आपला तुमचा खूप मोठा लवाजमा असतो, पण याच्यात तुमची कुटुंबाची साथ देखील तुम्हाला असते, काय सांगाल त्याबद्दल?
खऱ्या अर्थाने मधल्या काळात मी 2016 पासून किडनीच्या आजाराने आजार होतो. त्या माझ्या पत्नीने मला अगदी पूर्ण साथ दिली. पत्नीने माझ्यासोबत परदेशात जिथे जिथे गेलो माझ्यासोबत राहिली. त्यांनी माझी अगदी लहान मुलासारखी सेवा केली. म्हणजे घरातलं कुटुंब माझ्या पाठीमागे आहे. आणि त्यानंतर मी बरा झाल्यानंतर परत निवडणूक म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाचं काम करताना घरातून मला पूर्ण साथ मिळते, घरातून मला पूर्णपणे पाठिंबा मिळतो आणि घरातून कोणत्याही प्रकारचं काम ह्याचं करू नका त्याचं काम करू नका असं सांगितलं जात नाही. आजही आज मी जो अभ्यास करतो किंवा माहिती घेतो, प्रशासकीय माहिती घेतो, त्यामुळे बऱ्याच राजकीय पक्षाचे पुढारी माहिती घ्यायला माझ्याकडेही खाजगीत येतात, पण त्यांना मी माहिती देतो. आणि मी लोकांची कामं जी फोनवरती असो की एवढ्या या वर्षामध्ये कामं केलेली आहेत, ती कामं केल्यानंतर त्या गावात पोचल्यानंतर, त्या वाडीत पोचल्यानंतर एखादा माणूस उभा राहून सांगतो की साहेब तुम्ही माझं काम केलं, किंवा आमचे कार्यकर्ते गेल्यानंतर त्यांना सांगतात की साहेबांनी माझं असं असं काम केल्यामुळे माझा प्रश्न सुटला. ही जी किमया मिळवलेली आहे, मी जिल्ह्यात आज बरेच जण लोक मोठमोठ्या गाडीतून फिरत असतील, मोठमोठ्या घरामध्ये राहत असतील, पण माझं पूर्वीपासून 2088ला घर जे आहे त्या घरातच राहतो, गाडीत साध्या गाडीतच फिरतो. माझ्यामध्ये कोणता बदल केलेला नाही आहे. पण हे मी मात्र जनतेचं प्रेम आणि कार्यकर्त्यांचं प्रेम मिळवलं. आज जरी राणेंच्या पक्षातले लोक असून दे, शिवसेनेतले लोक असून दे किंवा कोणत्याही पक्षातले लोक आहे, आज मला एक आदराने मानतात, आदराने ते मला हाक मारतात किंवा आदराने मला हे करतात. तेच मी खऱ्या अर्थाने ही जी पुंजी ही मी खऱ्या अर्थाने मिळवली आहे. पैशापेक्षा हीच माणसं महत्त्वाची असतात. पण अन्य राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना पाठून काय कार्यकर्ते बोलतात किंवा सर्वसामान्य नागरिक बोलतात तेही आम्ही ऐकतो आणि कार्यकर्ते पण ऐकतात.
निश्चितच उपरकर यांचं जे काम आहे ते सर्वसामान्यांचं असल्यामुळे कार्यकर्त्यांचं प्रेम त्यांच्यावर आहे. म्हणूनच आता ते कुठल्याही पक्षात नसले तरी कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीमागे आहेत. कार्यकर्त्यांनी पक्ष सोडल्यानंतर त्यांच्यासोबत मेळावा देखील घेतला आहे आणि पुढील वाटचालीसाठी आपण नियोजन करणार असं देखील सांगितलेलं आहे. जीजींचा वाढदिवस आहे आज आणि वाढदिवसाच्या निमित्ताने जीजी कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल?
खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी जनतेची कामं करत राहावी, जनतेच्या संपर्कात राहावं, जनतेच्या कोणत्याही सुखदुःखात आपण कार्यकर्त्यांनी त्यांच्या सहभागी व्हावं. छोटे छोटे प्रश्न असतात, काही तहसीलदारांकडे कामं अडलेली असतात, काही पोलीस स्टेशनकडे कामं अडलेली असतात किंवा काही लोकांना आरोग्यामध्ये सुविधा मिळत नाहीत, त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि तशा पद्धतीचे कार्यकर्ते काही ठिकाणी सहकार्य करतात. लोकांचे प्रश्न अडले तर कार्यकर्ते त्या अधिकाऱ्याकडे जाऊन प्रश्न सोडवण्याचं काम करतात. हेच कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर खऱ्या अर्थाने नावलौकिक कार्यकर्त्याचं होऊ शकतं, कार्यकर्ता मोठा होऊ शकतो. पैसे मिळवण्यामध्ये पेक्षा कार्यकर्त्यांनी माणसं मिळवावीत आणि माणसं टिकवावीत आणि जिल्ह्यातले प्रश्न जे आहेत, जिल्ह्याला ज्या सर्वसामान्य नागरिकांना जे प्रश्न भेडसावतात त्या भेडसावणारे प्रश्न आपण सोडवण्यासाठी पाहिजे किंवा जिल्ह्यातल्या लोकांना जे प्रकल्प नको आहेत त्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे.
जी 2 मिनिटात सांगतो मी की ज्यावेळी तुम्ही कार्यकर्ते लोकांचं काम कार्यकर्ते म्हणून काम करत असताना तुम्ही परिणामी पोलिसांच्या लाठ्याकाठ्या देखील खाल्लेल्या आहेत, अशी एक आठवण आहे तुमची, काय काय अनुभव होता तो?
मी जवळजवळ सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्यावेळच्या शिवसेनेमध्ये जास्त जेलमध्ये राहणारा मीच एक कार्यकर्ता होतो आणि बऱ्याच वेळा पोलिसांची मार खाणारा मीच कार्यकर्ता होतो. कारण त्यापेक्षा अनेक लोक बोलतात की उपरकरांनी त्यावेळी लाट्या काट्या खाल्या, जेल भोगले, पण ते जेल भोगले, काट्या घेतल्या, अनेक केसेस अंगावर घेतल्या, त्याचा मला कुठे वाटत नाही. कारण मी ते लोकांसाठी केलं होतं, लोकांसाठी प्रश्न सोडवण्यासाठी केलं होतं. की मी माझ्या वैयक्तिक दादागिरी, मारामारी हे करण्यासाठी केलं नव्हतं किंवा लोकांचे प्रश्न जे काय असतील. आणि एका याच्यामध्ये जर रेशनिंगच्या विषयामध्ये मी जेव्हा महिलांचा मोर्चा नेला त्या केसमध्ये मला शिक्षा ठोकली गेली आणि त्यात मी जवळजवळ 4 ते 5 दिवस जेलमध्ये पण राहिलो. आज अशा पद्धतीचे अनेक जे विषय आहेत, आज बाबरी मशिदीच्या वेळी मी जवळजवळ 16 दिवस आतमध्ये होतो. अनेक प्रश्नामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयात मी जेलमध्ये राहिलो आणि अनेक विषयात मी पोलिसांचा मारही खाला, पोलिसांचा अगदी काही वेळा पोलिसांचं सहकार्य पण मिळवलं. असं करत काम मी या काही अधिकाऱ्यांचे माझे संबंध पण चांगले झाले किंवा काही अधिकाऱ्यांशी मी मैत्रित्वाचे संबंध ठेवलेत आणि आज जिल्ह्यातली कामं करण्याचा प्रयत्न करतोय.
निश्चितच जीजींनी सर्वसामान्यांचे काम करण्यासाठी परिणामी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जेलही भोगलेली आहे आणि काठ्या देखील, लाठ्या काठ्यांचे देखील सामना करावा लागला आहे. अशा या धुरंधर नेत्याला कोकणसाद लाईव्हकडून वाढदिवसाच्या आपण लाख लाख शुभेच्छा देतो. उपरकर साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे जे कार्यकर्ते आहेत, तुमचे जे सर्व सामान्य लोक आहेत तुमच्या पाठीशी, असेच उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमची तब्येत जरी मध्ये काल ठीक नव्हती तरी देखील कुटुंबाने तुम्हाला एवढी साथ दिली आणि त्यामुळे आता तुम्हाला उदंड आयुष्य मिळालं, हीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रार्थना करतो. धन्यवाद.